हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे का? पण कुठलंही कठोर डाएट करायचं नाहीये, उपवास करायचा नाहीये, पण तरी देखील तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे का? तर तुम्ही अगदी योग्य असा व्हिडिओ ओपन केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अगदी घरचा आहार घेऊन एका महिन्यामध्ये वजन कसं कमी करायचं ते. हा डाएट प्लॅन इतका प्रभावी आहे की फक्त एका महिन्यामध्ये तुम्ही बघणार आहात तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, आता ही लटकलेली चरबी बास झाली. आरशासमोर उभं राहिल्यावर ती आता आत्मविश्वास जो कमी होत आहे तो आता आपण वाढवणार आहोत. हो, कित्येकदा काय होतं, वजन वाढल्यामुळे थकवा जाणवत असतो, कशामध्ये लक्ष लागत नाही आणि जेव्हा आपले आवडतेच आधीचे कपडे आपल्याला फिट होत नाही त्यापेक्षा मोठं दुःख हे काहीच नाही. सो आता आपण वजन कमी करणार आहोत आपल्या आत्मविश्वासासाठी आणि आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी. हो, यामध्ये कुठल्याही प्रकारची प्रोटीन पावडर नाहीये, कुठल्याही प्रकारची औषधं नाहीये, तर अगदी घरगुती असा मराठमोळा डाएट प्लॅन आहे. तर मंडळी, भारतामध्ये जे संशोधन केलं त्याच्यातून हे दिसून आलं की दर 2 पैकी एक व्यक्ती ही जाड आहे आणि हा जाडेपणा फक्त आपल्या शरीरावरती परिणाम नाही करत, तर आपल्या मानसिकतेवरती देखील परिणाम करत असतो. त्यामुळे आपल्याला थकवा जाणवत असतो, कशातच लक्ष लागत नाही, आपला आत्मविश्वास आपण हरवतो आणि सगळं काही चुकल्या चुकल्यासारखं वाटत असतं. का? कारण आपलं वजन वाढलेलं असतं, ही चरबी वाढलेली असते. पण आता ही आपली चरबी कमी होणार आहे. हो, ते देखील घर बसल्या. वजन कमी करणं हे कठीण नाहीये, पण कठीण असतं ते फक्त हे ठरवणं, मनाशी जिद्द करणं आणि हा योग्य तो आहार करणं. सो मी जो तुम्हाला डाएट प्लॅन सांगणार आहे, जर तो तुम्ही फॉलो करणार असाल अगदी व्यवस्थित आणि हे एक महिन्याचं चॅलेंज जर तुम्ही स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार आहे. आणि हे जेव्हा तुम्ही चॅलेंज स्वीकारणार तेव्हा तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा, बघा तुमच्या वजनामध्ये झालेला खूप मोठा असा फरक. तर मंडळी, या डाएट प्लॅनमध्ये मी तुम्हाला 3 टाइम काय काय आपण आहार घेणार तो देणार आहोत. तसेच नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला 4 ऑप्शन देणार आहे. ते ऑप्शन मी तुम्हाला इथे दाखवते, तुम्ही थांबवून त्याचे स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता आणि फक्त तेच ऑप्शन्स तुम्ही आहारामध्ये घ्यायचे आहेत, आलटून पालटून घ्यायचे आहेत. आणि मग बघा एका महिन्यामध्ये तुमची ही लटकणारी पोटाची चरबी तुम्हाला कमी झालेली दिसेल, तुम्हालाच तुमचं शरीर हे हलकं झालेलं दिसेल आणि तुमच्यामध्ये खूप ऊर्जा देखील येणार आहे. असा हा एकदम इफेक्टिव्ह असा डाएट प्लॅन आहे. काय होतं, हाऊसवाईफ असो, वर्क फ्रॉम होम असो किंवा ऑफिसला जाणारी मंडळी असो, ते देखील हा डाएट प्लॅन व्यवस्थित फॉलो करू शकता. आता वेळ आलेली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची आणि हे वाढलेलं वजन कमी करण्याची. मी स्वतः देखील घरात बसून माझं 30 किलो वजन कमी केलं आणि जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. त्यामुळे आता पॉझिटिव्ह बोला. इथून पुढचा एक महिना हे डाएट प्लॅन फॉलो करता तुम्ही म्हणणार आहात माझं वजन कमी होत आहे आणि आता मी हे करत आहे.
सो मंडळी, आता इथून पुढे एक महिना तुम्ही सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी घेणार आहात. आता मी तुम्हाला त्याचे 4 ऑप्शन देते. सगळ्यात पहिला ऑप्शन असा आहे की तुम्ही रात्री जिरं भिजत घालायचं, 1 चमचा जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम करायचं आणि गाळून प्यायचं. हा झाला पहिला ऑप्शन. आता आहे दुसरा ऑप्शन, रात्री 1 चमचा मेथी दाणे भिजत घालायचे 1 ग्लास पाण्यामध्ये आणि तसं जसं आपण जिरं केलं सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम करून गाळून घ्यायचं. किंवा तुम्ही 1 ग्लास, मोठा ग्लास हा, तुम्ही गरम पाणी करून त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा लिंबू आणि अर्धा चमचा मध टाकून देखील घेऊ शकता. आणि चौथा ऑप्शन आहे ते म्हणजे धने. धने, मेथी दाणे, जिरं ह्याच्यातलं तुम्ही काहीही घेऊ शकता. आज धने घेतले, उद्या जिरं घ्या, परवा तुम्ही मेथी दाणे घेऊ शकता, तेरवा तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता. हे इतकं इफेक्टिव्ह आहे, यामुळेच तुमची पोटाची चरबी जळायला मदत होणार आहे. सो हे चॅलेंज आहे. इथून पुढे एक महिना उठल्या उठल्या मोठा ग्लास भरून ही डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात. आता बघू की आपण नाश्त्यामध्ये काय घेऊ शकतो. सो नाश्ता हा पोटभर करायचा, प्रोटीनयुक्त करायचा, फायबरयुक्त करायचा, कारण त्यामुळे तुमची चरबी नाही वाढणार पण तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. सो सगळ्यात पहिला ऑप्शन आहे नाश्त्यामध्ये तुम्ही पोहे घेऊ शकता. कमी तेल वापरायचं आणि साखर तर कशातच घालायची नाही. एक महिना साखर मला कशातच नकोय, त्यामुळेच तुमची चरबी तुम्हाला जळायला मदत होणार आहे, कारण साखर पोटामध्ये साठून राहत असते, त्याचं रूपांतर फॅट्समध्ये करते आणि ती चरबी, ते फॅट्स असे असतात की ते बर्न होत नाही. सो इथून पुढे एक महिना कशातच साखर घालायची नाही. सो आता ब्रेकफास्ट मधला पहिला ऑप्शन आहे पोहे, दुसरा ऑप्शन आहे रवा. रवा म्हणजे तुम्ही उपीट खाऊ शकता. तिसरा ऑप्शन आहे की तुम्ही मूगडाळचा डोसा देखील करून खाऊ शकता. रात्री हिरवे मूग भिजत घालायचे आणि सकाळी त्याचा मस्त डोसा करायचा. किंवा तुम्ही ओट्स घेऊ शकता, दुधासोबत ओट्स घेऊ शकता किंवा ओट्सची खिचडी घेऊ शकता. या चार पैकी तुम्ही कुठलाही ऑप्शन घ्या किंवा तुम्ही थालीपीठ देखील घेऊ शकता. अशा प्रकारे हा नाश्ता घेतला. एकदम बाउल भरून खूप पोहे नाही घ्यायचे, छोटा बाउल भरून पोहे घ्यायचे. उपीट घेतले तरी छोटं, तुम्ही हिरव्या मुगाचा जरी डोसा केला तरी एकच डोसा घ्यायचा, थालीपीठ घेतलं तरी एकच थालीपीठ. आणि ह्यासोबतच तुम्ही एक तर ग्रीन टी घ्या. आज तुम्ही ग्रीन टी घेतली तर उद्या तुम्ही एखादं फ्रूट घ्या, कुठलंही फ्रूट घ्या, फक्त चिक्कू आणि केळी घेऊ नका कारण आपल्याला वेट लॉस करायचंय. तुम्ही ऍपल देखील घेऊ शकता, संत्र्याचा ज्यूस घेऊ शकता, मोसंबी ज्यूस घेऊ शकता, थोडेसे ग्रेप्स घेऊ शकता, तुम्हाला हवं ते सीझनल फ्रूट देखील घेऊ शकता, फक्त बनाना नका घेऊ. हे झालं. आणि त्यासोबतच तुम्ही ड्रायफ्रूट देखील घेऊ शकता. रात्री 5 बदाम, 5 मनुके, अक्रोड भिजत घालायचे आणि सकाळी नाश्त्यासोबत ते खायचं. यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे पण तुमची चरबी वाढणार नाही. आणि नाश्ता अजिबात स्किप करायचा नाही. काही काही लोकांना वाटतं की मला आता वेट लॉस करायचंय सो मी नाश्ताच करत नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. सकाळीचा नाश्ता हा खूप गरजेचा असतो, तो आपल्याला ऊर्जा देत असतो. सो सकाळचा नाश्ता तुम्ही कंपल्सरी करणार आहात. आता बघू दुपारचं जेवण.
तर मंडळी, हा भन्नाट डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो करणार असाल आणि एक महिन्याचं चॅलेंज जर तुम्ही ॲक्सेप्ट करणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 30 दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. आणि मग बघा 30 दिवसांमध्ये तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आता बघू दुपारच्या जेवणाचे 4 ऑप्शन. सगळ्यात आधी तर तुम्ही कुठली पण एक भाकरी घेऊ शकता, ज्वारी, बाजरी, नाचणी. मग खूप मोठी भाकरी नाही घ्यायची, छोटी भाकरी घ्यायची. छोट्या भाकरीला दामटी म्हणतात. सो छोटी भाकरी तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही हवी ती भाजी घेऊ शकता, उसळ घेऊ शकता आणि त्यासोबतच तुम्ही घेणार आहात कोशिंबीर किंवा सॅलड. हा झाला तुमचा एक ऑप्शन. दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही एकतर राईस खाऊ शकता, पण ब्राऊन राईस खायचा. आपल्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ मावतील तेवढ्याच तांदळाचा आपल्यासाठी भात करायचा, ब्राऊन राईस करायचा आणि हवे त्या रस्सा भाजीसोबत खायचा. हवं तर तुम्ही वरण करू शकता, मूग डाळीचं वरण की जे पचायला हलकं असतं आणि त्याला फोडणी देऊन तुम्ही भात आणि ते वरण आणि एक बाउल सॅलड एवढंच खाऊ शकता. हा झाला दुसरा ऑप्शन. किंवा तिसरा ऑप्शन मी तुम्हाला देते, दुपारी देखील तुम्ही थालीपीठ खाऊ शकता. दह्यासोबत थालीपीठ खायचं, म्हणजे थालीपीठ, दही आणि सॅलेड किंवा कुठली पण एक कोशिंबीर. हा झाला तिसरा ऑप्शन. आणि आता चौथा ऑप्शन असा आहे की चपाती अजिबात खायची नाही, पण त्याऐवजी तुम्ही फुलके खाऊ शकता. जर तुम्ही फुलके घेतले तर 2 फुलके घ्या आणि त्यासोबत तुम्हाला हवी ती भाजी घ्या. 2 फुलके छोटे छोटे, 2 फुलके, त्याच्यासोबत हवी ती भाजी आणि एवढं बाउल भरून सॅलेड. अशा प्रकारे हे 4 ऑप्शन झालेले तुम्हाला इथे दिसत देखील असतील. हे 4 ऑप्शन तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये मी दिलेले आहेत. हेच तुम्ही आलटून पालटून घ्यायचे. यामुळे तुमचं वजन नाही वाढणार, पण त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. जसं मी माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये सांगते की आपल्याला आपली भूक भागवायची, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाही, नाही फुगवायचं ना, तर म्हणूनच हे डाएट आपण अशा प्रकारे करणार आहोत. आता बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेऊ शकतो. पण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा रोस्टेड पीनट घेऊ शकता किंवा तुम्ही चणे घेऊ शकता किंवा तुम्ही नारळ पाणी देखील पिऊ शकता. तसेच दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये जर भूक लागली तर अगेन तुम्ही ग्रीन टी प्या किंवा चणे खा. आता बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेऊ शकतो. इकडे देखील मी तुम्हाला 4 ऑप्शन देते. सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे तुम्ही सूप घेऊ शकता. कुठलंही सूप घ्यायचं, सूपमध्ये देखील भरपूर प्रकार आहेत. एक बाउल सूप घ्यायचं आणि एक बाउल तुम्ही सॅलेड घेणार आहात, बास झालं रात्रीचं जेवण. आता बघू की आपला दुसरा ऑप्शन काय आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही घेऊ शकता फुलके. कुठलेही 2 फुलके घ्यायचे, कुठलीही एक रस्सा भाजी घ्यायची आणि त्यासोबत तुम्ही घेणार आहात एवढं बाउल भरून सॅलेड. तसेच आता आपला तिसरा ऑप्शन असा आहे की मुगाचं वरण घ्यायचं, जे पचायला हलकं असतं. मूग वरण घ्यायचं, त्याला मस्तपैकी फोडणी द्यायची, मुगाचं वरण, फुलका आणि सॅलेड. येस. आणि आता पुढचा ऑप्शन असा आहे की जर तुम्हाला वाटलंच रात्री राईस खायचा तर तुम्ही ब्राऊन राईस खाऊ शकता, पण त्याचा तुम्ही करणार आहात तवा पुलाव, म्हणजे खूप साऱ्या भाज्या त्याच्यामध्ये मिक्स करायच्या आणि त्याचा आपण तवा पुलाव घेऊन रात्री खाऊ शकतो. म्हणजे डिनरला हा देखील एक ऑप्शन आहे.
तसेच रात्री तुम्ही रव्याचं धिरडं घेऊ शकता, पालकचं धिरडं घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही थोडंसं लोणचं देखील घेऊ शकता किंवा 2 उकडलेली अंडी आणि 1 बाउल भरून उकडलेल्या भाज्या ज्या पचायला हलक्या आहेत. हे बघा, रात्रीचं जेवण हे शक्यतो तुम्ही लवकर करा, कारण आपलं पचन होणं व्यवस्थित असतं. आपण जर रात्रीचं जेवण उशिरा केलं ना तर आपलं पचन होत नाही, अपचन होतं आणि त्यामधूनच सगळे आजार उद्भवत असतात आणि त्यामुळेच आपली चरबी साठून राहते, कारण ती पचायला आपण वेळच देत नसतो. सो आता इथून पुढे जेव्हा तुम्ही हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल तेव्हा तुम्ही रात्रीचं जेवण हे शक्यतो लवकर करायचं आहे, म्हणजे 8च्या देखील आधी तुम्ही रात्रीचं जेवण करण्याचा प्रयत्न करा. सो हे झाले आपले डिनरचे ऑप्शन. आणि ह्यासोबतच दिवसभरातून तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी पिणार आहात. म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला भूक लागेल जेवणाच्या वेळा सोडून तेव्हा तुम्ही खूप सारं पाणी प्या, कारण पाण्याची देखील आपल्या शरीराला गरज असते, त्यामुळेच आपली बॉडी डिटॉक्स होते. आणि मंडळी, अगेन आपण रात्री झोपण्याआधी परत एकदा गरम पाणी पिणार आहोत. सकाळची सुरुवात देखील गरम पाण्याने करायची आणि रात्री झोपायच्या आधी देखील आपण गरम पाणी घेणार आहोत, कारण हेच आपल्या पचनासाठी खूप चांगलं असतं. तर मंडळी, तुम्ही फक्त हा 1 महिन्याचा भन्नाट असा डाएट प्लॅन फॉलो करून बघा, यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, हा इतका इफेक्टिव्ह आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची औषधं नाही, गोळ्या नाही, प्रोटीन पावडर नाही, तर अगदी घरचा असा आहार आहे. तो योग्य त्या वेळेवर घ्या, म्हणजे तुमची जेवणाच्या वेळा फक्त फिक्स करा आणि त्या वेळेवरती जेव्हा तुम्ही हा डाएट प्लॅन घ्याल तेव्हा तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तसेच मंडळी, यासोबतच तुम्हाला घरी करण्यासाठी व्यायाम हवे असतील तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. सो या डाएट सोबतच जर सकाळी फक्त हा 15 मिनिटाचा व्यायाम केला तर तुम्हाला घर बसल्याच 15 मिनिटाचा व्यायाम करून घाम येणार आहे आणि तुमचं वजन अजून लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचंय पण त्यांचं वजन कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा डाएट प्लॅन शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, तसा स्वतःला ऊर्जा द्या, तसा स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो ना तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करत असतं. तर मंडळी, तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.